येणार आहात. त्यावेळेला म्हणले, तू कोण, चल बाहेर निघ, तुला कळतं का इथे मिटिंग चालू आहे, तुला थांबता येत हो बाहेर. म्हणलं बाहेरच्या वेटिंग मध्ये बस. मग तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं, साहेब आम्ही दहा वर्ष नगरसेवक राहिलोय, चार चार वेळा आमदारकी लढवलेली, तुम्ही असं आरेतुरेची भाषा बोलणं योग्य नाही. आम्ही तुम्हाला विचारलं तुमची मिटिंग कधी संपणार, तुम्ही या चार नंतर आमच्या इकडं नागरिकांना भेटतात, माजी नगरसेवकांना भेटतात, तुम्ही पहिल्यांदा मिटिंग घेतलेली. म्हटलं सकाळी मिटिंग असतात, तू मला सांगणार का, तू मला शिकवणार का, तुझ्या घरात घुसून तुला आम्ही ठोकतो, तुला या महाराष्ट्रातनं बाहेर फेकून देतो, तुला पुण्यातनं बाहेर फेकून देतो, तुझ्या घरात आज राहतोय कसा तुला बघतोच. आणि ते सगळं झाल्यानंतर अजून वाईट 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 मराठी भाषेबद्दल, मराठी व्यक्तींबद्दल काय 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 अनाशानप त्यांनी बोलले. त्याच्यानंतर इथं आम्ही बसल्यानंतर इथं परत आले, म्हटले का रे तुझ्याकडे लय पैसा आहे का, लय माज आहे का तुला? म्हणजे आयुक्त साहेबांनी आवाजावं नाही बोलत, अरे तू रे तुला लय माज आहे का, तुझ्याकडे लय पैसा आहे का, तुला बघतोच, तुला फेकतोच, तुला ठोकतोच, तू मराठी गुंड आहेस.